नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण शब्दार्थ पाहणार आहोत. पण शब्दार्थ पाहण्यापूर्वी तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे इंग्लिश बोलण्यासाठी तुम्हाला शब्द हे कुठले असले पाहिजे, हे तुमच्या अवतीभोवतीचे. आणि दुसरं म्हणजे काय की ह्या ज्या सेशनमध्ये मी शब्द घेणार आहे ते शब्द तुमच्या अवतीभोवतीचे आणि एका शब्दाच्या रिलेटेडच. जसे की पहा, मी याच्यामध्ये काही शब्द काढलेत. खरा, खरेपणा, खरेपणाने, खरी गोष्ट, हे जे काही असे शब्द आहेत, खरा ह्या शब्दाच्या रिलेटेडच मी सगळे शब्द ह्या सेशनमध्ये घेणार आहेत. हे शब्द लिहून घ्या, पाठ करा, सराव करा, तेव्हाच तुम्हाला इंग्लिश ही चांगली बोलता येईल. बघा, पहिला जो शब्द आहे काय, खरा. आता खरा म्हणजेच काय, आपण म्हणतो ना की खरा सोना आहे, आहे की नाही. मग त्यासाठी बघा काय शब्द तुम्हाला वापरायचा आहे, रिअल. लिहून घ्या, रिअल. नंतर आहे ट्रू, नंतर आहे लॉफुल, नंतर आहे जेन्युइन. बघा हे शब्द लिहून पाठ करा. नंतर आहे ऑथेंटिक, ऑथेंटिक, ओके, ऑथेंटिक. नंतर आहे बोनाफाईड, नंतर आहे ऑनेस्ट, नंतर आहे फेथफुल. ओके, खरा ह्यासाठी शब्द. त्याच्यानंतर आहे खरेपणा. काय खरेपणासाठी काय वापरणार तुम्ही, ट्रूथ. नंतर आहे ट्रुथफुलनेस, स्पेलिंग चुकले, ट्रुथफुलनेस. नंतर आहे सिन्सिअरिटी, नंतर आहे ऑनेस्टी, त्यानंतर आहे रियालिटी, त्याच्यानंतर आहे जेन्युइननेस. हे कशासाठी शब्द होते, सॉरी अजून आहेत दोन शब्द, ऑथेंटिसिटी, त्याच्यानंतर आहे व्हेरासिटी, म्हणजेच काय, खरेपणा. पहिलं होतं खरा, त्याच्यानंतर आहे खरेपणाने म्हणजे ट्रुथफुली. काय, ट्रुथ फुली. त्याच्यानंतर आहे खरी गोष्ट, अ ट्रूथ. काय? अ ट्रूथ. त्याच्यानंतर आहे खरी गोष्ट म्हणजे. बघा, आपण म्हणतो ना की खरी गोष्ट म्हणजे काय, आहे की नाही? काय वेळेला आपण हा शब्द वापरतो. बघा, the truth is, the truth is. त्याच्यानंतर काय तुमचं जे काय असेल वाक्य तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर आहे the truth of the matter is. त्याच्यातच the truth of matter is आणि पुढे काय असेल तो मॅटर तुम्ही कंटिन्यू करू शकता. त्याच्यानंतरचा पहा शब्द खरे पाहता. खरे पाहता म्हणजे रिअली, ऍक्च्युली. त्याच्यानंतर आहे as a matter of the fact, as a matter of fact, as matter, इथं अ आहे मित्रांनो, as a matter of fact म्हणजे खरे पाहता किंवा वस्तुस्थिती पाहता. ओके, हे शब्द झाले. आता हे शब्द तुम्ही लिहून घ्या. बघा, हे शब्द लिहून घ्या, पाठ करा. आता ह्याच्यानंतर बघा काय आहे, खऱ्या अर्थाने. काय त्याच्यानंतर काय, खऱ्या अर्थाने म्हणजेच in the real sense, in the real sense. त्याच्यानंतर आहे त्याचाच in the true sense, in the true sense म्हणजेच खऱ्या अर्थाने. खरं सांगायचं तर, दुसरं खरं सांगायचं तर really speaking, really speaking, to be honest, Okay, to be honest. त्याच्यानंतर खरं सांगितलं तर काय? खरं सांगितलं तर if the truth is told, if the truth is told. Okay, त्याच्यानंतर आहे हे खरं आहे की, काय? हे खरं आहे की, it is true that, it is true that. आणि पुढे जे काय असेल ती वाक्यरचना तुम्ही कंप्लीट करू शकता. पुढे आहे खरं सांगणे. खरं सांगणे आहे to tell the truth, to म्हणजेच खरे सांगणे. खरे बोलणे to speak the truth. Okay, त्याच्यानंतर पहा हे झालं खरे बोलणे. त्याच्यानंतर आहे खरे ठरणे, खरे निघणे, खरे सिद्ध होणे. आता ह्याच्यासाठी बरेच शब्द आहेत, पहा मी वेगळ्या मार्करने लिहितो, लिहून घ्या. काय आहे? खरे ठरणे, खरे निघणे, खरे सिद्ध होणे म्हणजे to prove to be true, to prove to be true. त्याच्यानंतर आहे to turn out to be true, to turn out to be true. खरे होणे, जसे की स्वप्न वगैरे, त्याला काय वापरणार तुम्ही? Come true. Okay, come true किंवा to become reality. Okay, to reality. नंतर खरे मानणे. खरे मानणे म्हणजे टू बिलीफ. ओके, खरेपणा सिद्ध होणे म्हणजे टू ऑथेंटिकेट. खरेपणा सिद्ध होणे, घ्या इथं लिहून घ्या. ओके, त्याच्यानंतर आहे शेवटचा खराखुरा. आपण म्हणतो ना की खराखुरा. ओके, त्यासाठी आहे रिअल, ऍक्च्युअल, नंतर आहे जेन्युइन, नंतर आहे बोनाफाईड. बघा, हे सगळे आपण शब्द काय खरा ह्या शब्दाचे रिलेटेड आपण हे शब्द पाहिलेले आहेत. पहा, ही जर माहिती तुम्हाला खूप योग्य वाटत असेल तर ही माहिती वनव्यासारखी हे लेक्चर तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पसरवून टाका. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी प्रत्येक वेळी विसरतो चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, माझ्या आठवणीत असलं तर मी सांगतो. पहा, पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. ह्याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये असंच एखादा कन्सेप्ट घेऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.